नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ए एल ए मध्यम स्टेपला आवक आलेली बाराशे क्विंटलची. किमान दर भेटले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल आवक आली दोनशे अठरा क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल आवक आलेली तीनशे क्विंटलची. किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल आवक आलेली पस्तीस क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली दोन हजार चारशे साठ क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार सहाशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली साठ क्विंटलची. किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली एकवीसशे क्विंटलची. किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आले दोन हजार शंभर क्विंटलची. किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती घनसावंगी, आवक आलेली एकशे पंच्याण्णव क्विंटलची. किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली ऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार चारशे पन्नास रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.